नमस्कार मित्रांनो, तर स्वागत आहे तुमचं नवीन एका ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आहे ना तुम्हाला मी एम आमची एम I D C दाखवणार, जिथे मी कामाला आहे ती बावनदी एम I D C दाखवणार आहे. तर मित्रांनो, या बाजूला आहे मेन गेट आणि या बाजूला आहे ना ही रूम, ती आहे फील्ड फ्लो मीटरची रूम आहे. तिथे आम्ही रिडिंग घेतो. जेव्हा पंप बंद होतो ना, तर या या रूमच्या इथे येऊन आम्ही रिडिंग घेतो फ्लो मीटरचं. हे बघा, हा मीटर आहे, या मीटरचं रिडिंग घेतो आम्ही. हे बघा, तिकडून आलात की ह्या बाजूला सबस्टेशन आहे. हे सगळं इकडे इलेक्ट्रिशियनचं सगळं आहे, इलेक्ट्रिक सगळं ट्रान्सफॉर्मर वगैरे. हे बघा, इथं छोटे दोन ट्रान्सफॉर्मर आहे, वॉचमन घेऊन आहे आणि बाजूला बाथरूम आहे, सगळी सोय आहे. आता आपण जाऊया खाली जॅकवेलला. तर मित्रांनो, हे बघा, हे जॅकवेल आहे आणि आता पंप चालू आहे, त्याच्यामुळे आतमध्ये आवाज जास्त येणार नाही. आणि या बाजूला आमची रूम आहे, या रूममध्ये आम्ही झोपतो. आणि हे सगळं मशीन आहे, हे कॅपॅसिटर आहे, हे ब्रेकर आहेत, हे स्टार्टर आहेत, हे बघा स्टार्टर. आणि हे तीन पंप आहेत, एक दोन तीन. हा तीन नंबर पंप चालू आहे आता, हे बघा. आणि या बाजूला धरण आहे, हे बघा पाणी पूर्ण भरलं आहे, प्लेटा वगैरे टाकलेल्या आहेत. बाजूला ही गॅलरी आहे आणि या गॅलरीतून समोर व्ह्यू बघा, एक नंबर मस्त आहे की नारळे आणि समोर बावनदी बीच, नवीन जुना आणि नवीन दोन्ही ब्रिज दिसत आहेत. हे बघा, ब्रिजचं काम चालू आहे, नवीन ब्रिजचं. आणि या खालच्या हा जुना ब्रिज आहे, त्याच्यावरून गाड्या जात आहेत. हे असं आहे सगळं. आणि ही शेड आहे ना, ही शेड प्लेटां ठेवण्यासाठी आहे. ह्या ह्या धरणाच्या प्लेटा ह्या शेडमध्ये ठेवतात, त्याच्यासाठी ही शेड बांधलेली आहे. हे बघा धरण.
आणि मित्रांनो, हे पाणी आहे ना निवळी फिल्टर हाऊसला जातं. वरती निवळी फिल्टर हाऊस आहे, त्या ठिकाणी पाणी जातं, तिथे फिल्टर होतं आणि तिथून हे जयगडला जातं पाणी. इथे फक्त पाणी, इथून फक्त पाणी वरती निवळी फिल्टर हाऊसला जातं. बाकी इथे फिल्टर होण्याची काही प्रोसेस वगैरे काय नाही, फक्त फिल्टर होतं डायरेक्ट निवळी. मित्रांनो, आपला मुकेश भाईजी आलेला आहे, केस कापायला गेला होता. फिटर आहे तो, फिटरचं काम करतो. आणि हे आपले वॉचमन आहेत प्रमोद सावंत आणि हे अजय रानंग जिंदालचे माणसं आहेत. हा फिटर आहे.
हम्म.
हाय काय मस्त कापलेस रे.
कसा दिसतोय? मग आता जातो जरा, थांब, फ्रेश होतो जरा.
हा आमचा केस कापून आलाय.
कुठे जातोस, कुठे आहे केस कापून?
आता जायचं कुठे म्हणजे आता पोरी पटवायला जायचं. केस कापले ना.
भावाला एक पण पोरगी भेटलेली नाही, कोण असेल ना तर कॉन्टॅक्ट करा जरा.
हा, कॉन्टॅक्ट करा म्हणून. कोणाशी, तुझ्याशी की माझ्याशी?
भाव एकटा माझ्या माझ्याशी कॉन्टॅक्ट करणार, तुझ्याबरोबर कसं करणार कॉन्टॅक्ट? तर मित्रांनो, मी आता धरणावर आलो आहे. हे बघा, हे धरण आहे आणि पाणी आता धरणाच्या वरून जातं आहे. बघा, पाणी पूर्ण भरलं आहे. हे पाणी आहे ना वेळवण गावात, वेळवण गाव कोठारवारे आहे ना, तिथपर्यंत पाण्याची फूक मारते. पाणी पूर्ण भरलेलं आहे. आणि या बाजूला पाणी आहे बघा. हे इकडे बावनदी ब्रिज, कबूतर बघा, उडत पण नाही, पळाले. आणि मागे एक मी ब्लॉग टाकला होता ना मुळ्यांचा, तर बघा या बाजूला मी आम्ही मुळे पकडले. हे बघा इकडे बरेच मुळे पकडले. त्या खालच्या बाजूला कोणतरी गरी टाकते वाटतं बहुतेक असं वाटतंय. आणि हे हे आमची इमारत. हा, पाण्याचा आवाज बघा. हे कोण आहे? तर मित्रांनो, हे पाण्यात कोण आहे कमेंट करून नक्की सांगा. काहीतरी बोलतात, माझ्या आता लक्षात येत नाही. हा, बघा पाणी, राधाकृष्णाची मूर्ती आहे इथं. हो.
पावसाळ्यात आहे ना या गेटच्या वरून पाणी जातं, पूर्ण असं पाणी भरलेलं असतं एकदम. या गेटच्या वरून, या दोन्ही गेटच्या वरून पाणी जातं. एक वर्षीत आहे ना, हे बघा, हा एक बाल्कनी आहे ना, बाल्कनी, या बाल्कनीच्या ह्या कटाडा आहे ना, त्याला पाणी लागलं लागायला थोडंसं बाकी होतं, एवढं पाणी भरलं होतं. ज्या वर्षी चिपळूणला वगैरे पाणी भरलं होतं ना भरपूर, त्या वर्षी. चला आता आपण वरती जाऊया. आणि हे आहे ना, हे हे इथे चेन ब्लॉक लावतात आणि ह्या प्लेटा आहे ना चेन ब्लॉकने वरती घे खेचतात आणि त्या शेडमध्ये ठेवतात, त्याच्यासाठी हे बांधलेलं आहे. हे तर ना हे बघा, या बाजूला आहे ना ही शेड आहे. या शेडच्या टेरेसवर आम्ही इथे जेवण बनवतो. बघा, हे चूल आहे, त्याने जेवण बनवतो. असा हा आमचा बावनदी एम I D सीचा परिसर. बघा, आता सगळं चकाचक केलेलं आहे, कटर वगैरे मारून. परवा मागे भरपूर रान वाढलं होतं असं. आणि हे इथे बाजूला एक घर आहे जोईल म्हणून. चलो मित्रांनो, हा पंप रात्री बारा वाजता चालू झाला आहे आणि आता संध्याकाळी पाच पाच वाजता बंद होईल. असा पंप आमचा चालतो रात्रभर. आणि एका टायमिंगला आम्ही दोघं दोघं असतो, एक ऑपरेटर असतो, एक हेल्पर असतो आणि वरती एक वॉचमन असतो. असं आम्ही ड्युटी असते आमची, आठ तास ड्युटी असते. आता मी सकाळी सात वाजता ड्युटीला आलो होतो. आता सकाळी मी सात वाजता ड्युटीला आलो होतो. आता दोन वाजलेत, आता दोन वाजता माझी ड्युटी संपली. आता मी चाललो घरी. चला आता तो दुसरा डो ड्युटीवर येईल थोड्या वेळात. चला तर मित्रांनो, हा ब्लॉग इथे थांबवतो. आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि नवीन कोण असेल तर सबस्क्राईब करा. चला बाय.